अनफॉलो. आर्यन एक फ्रीलान्स ग्राफिक डिझायनर, रिया एक कॉर्पोरेट एम्प्लॉई जिला कवितांची आवड आहे. आर्यन आणि रियाचं प्रेम कॉलेजपासून होतं, पण नोकरी लागली, शहरे बदलली आणि दोघांच्या आयुष्याचा वेगही बदलला. आर्यन घरी बसून काम करायचा, तर रिया मुंबईच्या धावपळीत हरवून गेली होती. हळूहळू फोनवरचे तास कमी झाले आणि व्हॉट्सअपवरचे चॅट्स फक्त जेवलीस का आणि हो इतपत उरले. एके दिवशी एका किरकोळ कारणावरून त्यांचं मोठं भांडण झालं. रागाच्या भरात रिया म्हणाली, आपलं आता काही जमणार नाही, आपण वेगळे झालेलं बरं. आर्यननेही स्वाभिमानापोटी ठीक आहे म्हटलं. दोघांनी एकमेकांना सोशल मीडियावरून ब्लॉक केलं. 6 महिने उलटले. रियाने स्वतःला कामात झोकून दिलं होतं आणि आर्यन आपल्या डिझाईनमध्ये हरवला होता. पण दोघंही एकमेकांना विसरू शकले नव्हते. रिया रात्री गुपचूप फेक अकाउंटवरून आर्यनचे फोटो बघायची. त्याला यश मिळताना पाहून तिला आनंद व्हायचा, पण अभिनंदन म्हणायचा हक्क तिने गमावला होता. दुसरीकडे आर्यनने एक नवीन सिरीज सुरू केली होती, तिच्या कविता. तो रोज एक डिझाईन बनवायचा आणि त्यावर रियाने कॉलेजमध्ये असताना लिहिलेल्या कविता लिहायचा. त्याला खात्री होती की रिया हे कधीतरी बघेल. एका शनिवारी रिया एका कॅफेमध्ये एकटीच बसली होती. तिथे ओपन माईक इव्हेंट सुरू होता. अचानक स्टेजवर एक मुलगा आला आणि त्याने एक डिजिटल प्रिंटिंग स्क्रीनवर लावलं. ते आर्यनचं डिझाईन होतं आणि त्यावर कविता होती, आपण एकमेकांना अनफॉलो केलं तरी आठवणींना डिलीट कसं करायचं? लॉगआउट तर सहज होतं, पण मनातल्या लॉग इनचं काय? रियाला ते बघून धक्काच बसला. ती बाहेर आली आणि तिने ठरवलं की आता बस झालं. तिने आर्यनला अनब्लॉक केलं. तिने पाहिलं की आर्यनने शेवटची पोस्ट एक मिनिटापूर्वीच केली होती. त्या पोस्टमध्ये एक रिकामी खुर्ची होती आणि कॅप्शन होतं, अजूनही तुझी वाट पाहतोय. रियाने लगेच त्याला कॉल केला. आर्यनने पहिल्या रिंगलाच फोन उचलला. रिया फक्त इतकंच म्हणाली, मला वाटलं तू विसरला असशील. आर्यन हसून म्हणाला, इंटरनेटवर ब्लॉक करणं सोपं असतं रिया, पण हृदयाच्या सर्व्हरमधून तुला काढून टाकणं माझ्या ताकदीबाहेर आहे. त्या रात्री दोघांना समजलं की आजच्या डिजिटल वर्ल्डमध्ये नाती तुटायला फक्त एक क्लिक लागतं, पण ते टिकवण्यासाठी वेळ आणि समजदारपणा द्यावा लागतो. दुसऱ्या दिवशी दोघांनी एकमेकांना पुन्हा फॉलो केलं, पण यावेळी फक्त इंस्टाग्रामवर नाही, तर एकमेकांच्या आयुष्यात सोबत चालण्यासाठी.